नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण पौष्टिक असे गूळ घालून शाबूच्या तांदळाची खीर आषाढी एकादशीला बनवतोय. तर अगदीच फायदेशीर ही खीर आहे आणि चवीला तर अप्रतिम झाली ही खीर. असं खोबरं घातलेले, बदाम घातलेलं वरतून. तर बनवणार ना तुम्ही पण आषाढी एकादशीला. इथे एक पातेल घेतले, पातेलमध्ये आपण 1 कप शाबू घेऊया. वाटीने मोजला तर एक वाटीच होणार आहे, कपाने छोटा मोजला तर 2 कप घेतोय, म्हणजे एकच वाटी होणार आहे. एक 100 ग्राम शाबू आहे. शाबू सांदा स्वच्छ धुवून घ्यायचं 2 पाण्यानं. स्वच्छ धुवून पाणी नितळून ठेवायचं, जराशी पाणी ठेवायचे त्याच्यामध्ये. तुम्हाला घाईत करायचं असलं तर तुम्ही कोमट पाण्यात भिजू घाला, लगेच भिजतो शाबू. एक 2 तास आपण भिजत ठेवणार आहे. 2 तासानंतर आपण खीर बनवायला घेणार आहे. तर शाबू चांगला भिजला आहे आपला. आता गॅसवर कढई ठेवला, आपण एकच चमचा तुपाचा वापरतोय. तूप नितळलं आपण त्याच्यामध्ये पाणी ओतणार आहे 1 ग्लास. आज खीर आपण पाण्यात बनवतोय, दुधात नाही बनवत, आणि गूळ घालून बनवणार आहे, साखरेचा वापर नाही करत. पौष्टिक असा गूळ आपल्याला घालायचा आहे. 4 खडं मी गुळाचं घेतलं तर मोठं घालूया आपण. गूळ घातल्यानंतर जरा हलवून घ्यायचं, गूळ आपला इगरतोय. थोडंसं चवीपुरतं मीठ घालते, गोड पदार्थ असला थोडंसं मीठ घालायचं, त्याची अजून टेस्ट वाढते. तर उकळी आले, गूळ इगरायला लागलाय. वेलची पावडर घालू 1 चमचा. आता आपण शाबू घालूया भिजलेला. अगदीच सोप्या पद्धतीने आपण ही खीर बनवतोय आणि पटकन होणार आहे ही खीर. तुमच्यात घरात कोणतरी वयस्कर माणूस असलं, समजा लहान मुलं, त्यांना तुम्ही उपवास केला असला तर तुम्ही अशी खीर बनवून देऊ शकताय. तडक्या पानमध्ये आपण 1 चमचा तूप घातलंय. आता वल्ल खोबरं मी किसून घेतलं होतं, आपण पॅनमध्ये जरा परतून घेऊया वल्ल खोबरं. असं खोबरं घातल्यामुळे दाताखाली छान लागतं खिरीमध्ये. थोडासा कलर बदलेपर्यंत परतून घ्यायचं.
आता आपण खिरीत घालूया खोबरं परतून घेतलेलं. असं खोबरं परतून घातलं खूप टेस्ट भारी येते ह्याच्यात. मिक्स करून घेऊया. गोड अशी शाबूची तांदळाची खीर तयार झाली आपली. गॅस मी मिडियम केला आहे. मिडियम गॅसवर आता शिजवून घेतली. खीर आपली तयार झाली आहे बघा. आता डिशमध्ये काढून घेऊया. वरून असं बदामाचं काप घालायचं आणि खोबरं किसलेलं घालायचं. दिसायला खूप सुंदर दिसते. तुम्ही पण बनवा एकादशीला, आषाढी एकादशीला आता. बाय बाय, धन्यवाद.